सिंधुदुर्ग, राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराची यशोगाथा सांगणारे संग्रहालय. संभाजीनगर, सिद्धार्थ उद्यानाची भिंत कोसळून दोन महिलांचा मृत्यू. मुंबई, राज्य सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांची कंत्राटी पद्धतीने पुन्हा भरती होणार. पुणे, सुरक्षिततेच्या कारणास्तव 31 ऑगस्टपर्यंत पुणे जिल्ह्यात वर्षा पर्यटनावर बंदी. पंढरपूर, आषाढी यात्रेनिमित्त ST महामंडळ सोडणार 5200 जादा बसेस. मुंबई, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुती एकत्रच लढणार, देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. पंढरपूर, आषाढी यात्रेनिमित्त रेल्वेकडून मिरज आणि पंढरपूरसाठी 80 विशेष रेल्वे. दिवा, परप्रांतीय विक्रेत्याकडून मराठी तरुणावर किरकोळ कारणातून चाकू हल्ला. मुंबई, विदर्भातील शेतकऱ्यांना 12 तास मोफत वीज पुरवठा, देवेंद्र फडणवीस. मुंबई, राज्यात तुरीची आवक वाढली.
माझे नाव ज्योती राजू वाघ आहे. मी एक सिंगल मदर आहे. मी परट्रेडमध्ये एक वर्षापासून वर्किंग आहे. माझ्या काही सेविंग्स होत्या, त्या मी परट्रेड येथे गुंतवणूक केल्या आणि येथून मंथली 5% असे रिटर्न्स मी मिळवले आणि त्या रिटर्न्समध्ये मी माझा घराचा अतिशय उत्तमपणे सांभाळ केला.